शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण तूर पिकावरील विविध रोग आणि त्यावर नेमक्या काय उपाययोजना करायच्या या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. खरं तर तूर हे पीक आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात घेण्यात येतं आणि कमी पाणी लागणारं पीक म्हणूनही या तूर पिकाकडे बघितलं जातं. त्यामध्ये असणारं नायट्रोजन हे जमिनीसाठी पोषक ठरून आपली मातीही सुदृढ करत असतं. तुर्तास जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या वेबिनार मालिकेला. आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय प्रफुल्ल घंटे सर. नमस्कार सर,
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपलं या वेबिनार मालिकेत. सर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे ते कार्यरत आहेत. मी सरांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
ओके. अ, सर्वप्रथम आपण हे पाहूया की तूर हे पीक का महत्वाचं आहे. तूर या पिकामुळे आपल्याला डाळीद्वारे प्रथिने मिळतात. जे काही शाकाहारी लोक आहेत त्यांना सगळ्यात महत्वाचं जर स्तोत्र जर आपण पाहत असाल तर ते म्हणजे प्रथिने, आणि ते प्रथिने त्यांना डाळीद्वारे मिळतात. त्यामध्ये तूर एक महत्वाचं पीक आहे. दुसरं, तुरीस पाणी कमी लागतं आणि महत्वाचं म्हणजे जमिनीमध्ये सुपीकता आणण्याचं काम तूर हे पीक करतं. आणि हल्ली डाळींचे रेट सुद्धा वाढत आहेत, त्यामुळे लोकांना उत्पन्न घेण्यासाठी तूर तूर हे एक चांगलं पीक आहे. परंतु या तूर पिकावरती महत्वाचे काही रोग येतात. त्या रोगांमध्ये मर हा रोग प्रामुख्याने मध्य भारतात जास्त प्रमाणात दिसून येतो, ज्याच्यात महाराष्ट्र हे एक राज्य आलं. तर थोडक्यात आपण रोग म्हणजे हे काय पाहूया. रोग हे जमिनीद्वारे, हवेद्वारे, मातीद्वारे, पाण्याद्वारे, ज्याच्यामध्ये जीवाणू, विषाणू आणि बुरशीजन्य असे सजीव घटक असतात, तर अन्नद्रव्यांची कमतरता पडल्यामुळे देखील रोग होतात. तर तुरीवरील महत्वाचा रोग जो मर आहे हा फ्युझॅरियम ऑक्झिस्पोरम फॉर्मास्पेसिस उडम नावाच्या बुरशीमुळे होतो. या बुरशीचा शिरकाव हा जमिनीतून पिकाच्या मुळातील जलनलिकेत होतो. विशेष म्हणजे बुरशीच्या ही जी बुरशी आहे ती जमिनीत एकवीस वर्षापेक्षा अधिक कालावधीपर्यंत राहू शकते आणि बुरशीचा शिरकावास मज्जाव करण्यासाठी संघर्ष करण्याकरता जलनलिका तूर हे पीक बंद पाडतं आणि तूर पिकाच्या मुळातील जलनलिका ही मर रोगामुळे तपकिरी किंवा काळसर पडते आणि मर रोगामुळे जांभळट तपकिरी चट्टे खोडावर आपल्याला दिसू लागतात. ही काही तूर पिकातली लक्षणं आहेत. यामुळे तुरीचे पाने ही पिवळसर पडतात. या रोगाचा प्रादुर्भाव रोप अवस्थेत तर होतो, पण प्रामुख्याने फुलोरा ते शेंगाच्या अवस्थेमध्ये हा रोग जास्त आढळतो आणि त्यामुळे तीस पासून ते शंभर टक्क्यापर्यंत नुकसान होण्याची शक्यता या रोगामुळे होते. मरग्रस्त झाडे उपटण्यास अधिक बळ लागते आणि तूर उबळणे हा वाक्यप्रयोग सुद्धा आपण मर रोगाबाबत केला जातो. Next slide please. त्याला उपाय म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर उन्हाळ्यात आपण खोल नांगरट करायला पाहिजे, जेणेकरून सूर्यकिरण हे जी मातीवरती पडतायत तर ते खालच्या जमिनीतली जेवढी काही माती आहे ती जेव्हा वर येते उन्हाळ्यात खोल नांगरटमुळे, त्यावेळेस जेही काही फ्युझेरियम नावाची बुरशी आहे त्याचे तंतू हे नष्ट पावतात. त्यानंतर पिकाची फेरपालट करणं आवश्यक आहे, परंतु बरेचसे शेतकरी वर्षानुवर्ष त्याच जमिनीवर तुरीवर तूर घेतात आणि त्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात आढळतो. नंतर आंतरपिकाचा सुद्धा शेतीत समावेश करावा लागतो, जेणेकरून बुरशीच्या वाढीस आळा बसतो. आणि बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया म्हणजे नेमकं काय करायला हवं, तर दीड ग्राम हे आंतरप्रवाही आणि दीड ग्राम स्पर्शजन्य, म्हणजे थोडक्यात कार्बनडायझिम दीड ग्राम आणि थायरम दीड ग्राम प्रति किलो बियाणास लावायचे, जे पेरणीच्या अर्धा तासापूर्वी, जेणेकरून तीस टक्क्यापर्यंत जे होणारे नुकसान आहे हे बीज प्रक्रियेमध्येच त्याचा अटकाव होतो. यापेक्षा आणखीन प्रभावी भाग म्हणजे मर रोगास प्रतिकारक अशा वाणांचा तुम्ही वापर करायला हवा, ज्यामध्ये बीएसएमआर सातशे छत्तीस, बीएसएमआर आठशे त्रेपन्न, बीडीएन सातशे सोळा आणि हल्ली असलेली गोदावरी ह्या सारख्या मर रोगाचा प्रतिकारक असलेल्या वाणांचा तुम्ही वापर करायला हवा. पण कोणत्या बियाणाचा तुम्ही वापर करू नये, तर खडका, माजलगाव लोकल, काळी तूर अशा स्थानिक जे वाण आहेत त्यांचा तुम्ही वापर करू नये, जे मर रोगास सहज बळी पडतात. नेक्स्ट स्लाइड प्लीज, पुढची स्लाइड. आता ह्या ठिकाणी तुम्हाला दिसेल की स्लाइड हालतायत, तुम्ही कंटिन्युअस स्लाइड तीच ठेवा. या ठिकाणी तुम्हाला दिसेल की अशा प्रकारचं जेही काही रोप दिसतंय ते तुम्हाला वाळलेलं, पानं मलूल पडलेली आणि त्याचा जर उभा छेद घेतला खोडाचा आणि मुळाचा तर मध्यभागी तुम्हाला तपकिरी रेष दिसते. यावरनं तो ओळखायचा की तो मर रोग आहे. Next slide. दुसरा जो रोग आहे तो वांज रोग आहे. याला वांज रोगाला इंग्लिशमध्ये स्टर्लिटी मोझॅक डिसीज म्हणतात. तो विषाणूमुळे होतो. विषाणूचा प्रादुर्भाव हा तुरीच्या पानांवर होतो. ती पानं वरती गोलाकार पिवळे ठिपके पडतात आणि नंतर हे पिवळसर हिरवे चट्टे पानावर आपल्याला दिसायला लागतात. याच्यामुळे जर हा रोग सुरुवातीच्या अवस्थेत पंचेचाळीस दिवसांपर्यंत जर आला तर शंभर टक्के पिकाचं नुकसान होतं. याच्यामध्ये तुरीची वाढ खुंटली जाते आणि विशेष म्हणजे ह्याला कुठल्याही प्रकारची फूल किंवा फळधारणा तुरीस होत नाही. Next slide.
इरोफाईड माइट म्हणजे अत्यंत सूक्ष्म असलेले कोळी यांच्याद्वारे या विषाणूंचा प्रसार एका झाडापासून दुसऱ्या झाडावर होतो. पेरणीनंतर जर पंचेचाळीस आणि साठ दिवसाच्या आत जर हा रोग आला तर शंभर टक्के नुकसान होण्याची शक्यता असते. Next slide please. आता याच्यासाठी उपाय काय? सर्व महत्वाचं म्हणजे बीड सारखा, लातूर सारख्या ठिकाणी खोडवा तूर घेतली जाते, तर खोडवा तूर घेतली नाही पाहिजे. म्हणजे एकदा तूर ती काढली की ती फक्त जवळपास तीन चार फुटावरनं छाटली जाते आणि नंतर पुढच्या वर्षी तेच तूर जमिनीमध्ये आपण घेतो. या खोडवा तूरमुळे काय होतं की रोगग्रस्त झाडं तशीच राहतात आणि त्याचा प्रसार, या विषाणूचा प्रसार होण्यास वेळ लागत नाही. इरोफाईड कोळींचा प्रादुर्भाव वाढू नये याकरता कोळीनाशकाची फवारणी घ्यावी, ज्याच्यामध्ये गंधक आहे जे वीस ते पंचवीस एम एल दहा लिटर पाण्यामध्ये घेऊ शकतो, किंवा डायकोफॉल यासारखं औषध आहे जे दहा एम एल दहा लिटर पाण्यात घेऊन आपण त्याची फवारणी घेऊ शकतो. आणि वांज रोगग्रस्त झाडे जर दिसले ते समूळ नष्ट करावे. शक्यतो जिथे पाणथळ क्षेत्र आहे, आजूबाजूला ऊस आहे, अशा ठिकाणी मात्र शक्यतो तूर घेण्याचे आपण टाळावं, ज्या ठिकाणी कोळींचा प्रादुर्भाव अधिक असतो. वांज रोग प्रतिकारक वाण मात्र तुम्ही घेऊ शकता. ज्यांना आजूबाजूला ऊस पण आहे, पाणथळ क्षेत्र पण आहे, पण तूर मात्र घ्यायचीच आहे, अशांनी बीएसएमआर सातशे छत्तीस, बीएसएमआर आठशे त्रेपन्न किंवा बीडीएन सातशे अकरा या आणि सातशे सोळा यांसारख्या वाणांचा वापर करावा, जी या रोगास प्रतिकारक आहेत. आणि I C P अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट, जसं कर्नाटकाच्या लगतचा लातूरचा पट्टा जो भाग आहे यामध्ये मारुती वाण हे अत्यंत प्रचलित आहे, परंतु ते वांज रोगास शंभर टक्के स म्हणजे सहज बळी पडणार आहे. तर अशा ठिकाणी मारुतीसारखं वाण आपण घेऊ नये जे या रोगास बळी पडते. पानांवर पिवळसर हिरवट चटके, पानांवर गोल ठिपके, खुंटलेली तुरीची झाडं आणि फुल नसलेली फळ धारणा धारणा झालेली झाडं सहज उपटून ती जाळून टाकावी. Next slide please. पुढची स्लाइड.
हा, एक एक मिनिट.
आता आपण ही दोन जी वांज रोगाची लक्षणं आहेत, पानांवर अशा प्रकारची पिवळसर चट्टे आपल्याला दिसायला लागतात. दुसरीकडे ही पोपटी रंगाची झाडं आपल्याला दिसायला लागतात आणि ह्यांची वाढ खुंटलेली आपल्याला.
सर आपला आवाज नाही येत आहे.
आता तिसरा जो प्रामुख्याने रोग आहे हा पूर्वी उत्तर भारतात येत होता, परंतु आता आपल्या मध्य भारतात, त्यातल्या त्यात महाराष्ट्रातही याचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. त्याला करपा असा रोग म्हणतो आपण. तो फायटोप्थोरा ब्लाइट सुद्धा असं त्याला नाव आहे. फायटोप्थोरा प्रजातीच्या बुरशीमुळे हा रोग होतो. याचा पोषक वातावरण म्हणजे जर पाहिलं आपण तर वीस डिग्री सेल्सिअस पेक्षा तापमान कमी, जे आता सध्या होऊ पाहत आहे, सततचा पाऊस, ढगाळ वातावरण या आणि असमतल भागात जर तूर घेतली असेल तर त्या ठिकाणी या प्रादुर्भाव या रोगाचा प्रादुर्भाव अधिक होतो. आणि या विशेष म्हणजे या रोगाला ओळखण्याची लक्षणं जी काही आहेत ती आपल्याला पुढच्या स्लाइडमध्ये दिसतील. Next please. महाराष्ट्रात हा रोग पिकाच्या शाखीय वाढ अवस्थेत उशिरा येताना दिसतो. उत्तर भारतात मात्र दोनच पानं तुरीला आले की त्यावेळेस हा रोग येतो आणि झाडं पूर्णतः जळून जातं. हा उशिरा येणाऱ्या फायटोप्थोरा ब्लाइटमुळे प्रथमतः खोडावर लंब गोलाकार शंकराच्या तिसऱ्या डोळ्यासारखे चट्टे दिसतात, परंतु टोकाकडे निमुळते होत गेलेले राखेरी चट्टे पडतात. नंतर तिथे खाच पडते आणि विशेष म्हणजे तिथे खोडाचा भाग हा फुगतो व गाठी पडतात. फांद्यांवर व खोडावर अधिक प्रादुर्भाव झाल्यास तिथून डिंकाचा चिकट असा पदार्थाचा स्त्राव व्हायला उघडू लागतो आणि खोड तपकिरी पडून करपायला लागते. पावसाच्या काळात याचे प्रमाण अधिक वाढते. नेक्स्ट स्लाइड मॅडम, पुढची स्लाइड. हा, आता या खोडावर कशा प्रकारचे ठिपके पडलेत, लक्षणं कशी आहेत हे स्पष्टपणे आपल्याला मागची स्लाइड मॅम, पुढे गेल्यात दोन्ही स्लाइड, मागे आणखीन मागे, तुम्ही पुढे जाताय, मागे घ्या, मागे, आणखीन मागे, हा, त्याच्यानंतर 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 पुढेच आणखीन, हम्म, पुढे पुढे पुढे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की खोडावरती अशा प्रकारचे चट्टे पडतायत आणि झाड अशा पद्धतीने वाळतं. त्याच्यासाठी काय करावं लागेल, त्याच्यात महत्वाचं म्हणजे मॅन्कोझेब आणि मेटॅलॅक्झिल यासारख्याच घटकांचा तुम्हाला वापर करावा लागेल. मॅन्कोझेब हे पंचवीस ग्राम दहा लिटर पाण्यामध्ये, मेटॅलॅक्झिल घ्यायचं असेल तर दहा ते पंधरा एम एल दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन आळवणी करावी लागते.
अशी जी झाडं दिसत आहेत ही एकतर उपटून घ्यावीत आणि त्यांचं प्रमाण जर अधिक असेल तर त्यावेळेस मात्र मुळांशी रेडोमिल गोल्ड नावासारख्या औषध किंवा पायरोक्लोस्ट्रोबिन यासारख्या औषधाची आळवणी करणं गरजेचं आहे. आणि जिथे उतार आहे, पाणी साचू राहून साचू शकतं अशा ठिकाणी मात्र तूर घेऊ नये. Next please. नंतरचा एक रोग आहे जो काही फार महत्वाचा तितकासा नाहीये, परंतु ज्या सतत ढगाळ वातावरण आलं, ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक जर आर्द्रता असेल हवेमध्ये तर त्यामध्ये हा रोग येतो, त्याला भुरी असं म्हणतात. भुरी हा ऑडिओप्सिस टावरिका या बुरशीमुळे होतो. ही बुरशी बहुवार्षिक तुरीवर, सावलीत वाढणाऱ्या काही झाडांवर तसेच शेतातील खोडव्या पिकावरती अधिक वाढते. खूप लवकरची पेरणी, पिकास देण्यात येणारा जास्तीचे पाणी आणि ढगाळ वातावरण या बुरशीच्या वाढीस पोषक ठरते. याच्यासाठी केवळ नुसता पाण्याचा एक फवारा, नुसत्या पाण्याचा फवारा घेतला तरी चालतो किंवा पंचवीस ग्राम गंधक दहा लिटर पाण्यात घेऊन जरी फवारणी केली तर भुरीचा भुरी हा रोग आटोक्यात येतो. Next slide. याच्यामध्ये सुरुवातीस पानं ही पिवळी पडतात आणि हरित लवकाचा लोप पावल्याचा दिसून येतो. यावेळी पानांच्या खालच्या पानावरती भागावरती पांढरट बुरशी दिसते आणि अधिक प्रादुर्भाव झाल्यास मोठ्या प्रमाणात पानगळ देखील होते. Next slide. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की खोडावरती पानांवरती पिवळसर ठिपके दिसत आहेत आणि पांढरट बुरशी दिसते, ते भुरी रोगामुळे होते. Next slide. नंतर मायकोप्लाझ्मामुळे पर्णगुच्छ हा रोग दिसतो. या रोगामध्ये पिकाच्या फुलोऱ्याचा भाग पर्णगुच्छांमध्ये रूपांतरित होतो. शेतामध्ये तुरीवरील पर्णगुच्छ रोग हा तूर विखुरलेल्या अवस्थेत दिसतो. रोगामध्ये तूर पिकास फुले व फळे येत नाही. तूर पिकाच्या पानांचा गुच्छ दिसतो, पाने छोटी होतात व खोड चपटे असलेले दिसते. हा रोग नागतोडा या किडीमुळे रोगग्रस्त तूर पिकांवर निरोगी तूर पिकांवर पसरतो. रोगग्रस्त झाडावरनं निरोगी तूर पिकावर पसरतो. Next please. लक्षणे दिसताच टेट्रासायक्लिन याची दोनशे अडीचशे पीपीएम म्हणजेच अडीच ग्राम दहा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करू करावी, जेणेकरून ह्याचा प्रादुर्भाव वाढणार नाही. रोगग्रस्त झाडे समूळ नष्ट करावीत आणि जे काही कीटक यांच्या मार्फत ट्रान्सफर होतात त्याचा बंदोबस्त करण्यात यावा. Next slide. या ठिकाणी तुम्हाला हा पर्णगुच्छ रोग दिसतोय, ज्याच्यामध्ये फुलांचं रूपांतर पानांमध्ये होऊन केवळ तुम्हाला पानच पानं दिसायला लागतात, कुठल्याही प्रकारचं फुल फळधारणा होत नाही.
अशा प्रमाणे आपण तुरीवर येणारा मर, नंतर फायटोप्थोरा, वांस, भुरी आणि पर्णगुच्छ ही रोग पाहिली आणि त्यांच्या उपाययोजना पाहिलेल्या आहेत. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. शेतकरी बंधूंनो, ही होती मर रोग यावर घ्यायच्या उपाययोजना आणि या संदर्भातली काळजी. यातील यातील ज्या उपाययोजना सरांनी सांगितल्या त्या जर आपण अंमलात आणल्या तर नक्कीच आपल्याला आपल्या शेतीमध्ये त्याचा फायदा होईल. आपले काही प्रश्न असेल अर्थातच आपण कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती तेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.